Ratnagiri Sindhudurg लोकसभेच्या उमेदवारीवरून चुरस चांगलीच वाढलेली आहे. शिंदे गटाचे नेते Kiran Samant यांनी राणेंचा आशीर्वाद घेतल्यानंतर राणेच लोकसभेच्या मैदानात उतरणार की किरण सामंतांना संधी देणार यावरून आता राजकीय कयास बांधले जात आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या मैदानामध्ये नेमकं काय चाललंय पाहूयात आपण.
Kiran सामंतांनी घेतला नारायण राणेंचा आशीर्वाद. रत्नागिरी सिंधुदुर्गात नव्या मैत्रीचा किरण. राणेंनी माघार घेतल्यास Kiran Samant मैदानात. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरून भाजप आणि शिंदे गटात चढाओढ सुरू असतानाच किरण सामंतांच्या कृतीमुळे सर्वांचं कुतूहल वाढलंय. लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या किरण सामंतांनी थेट नारायण राणेंची भेट घेऊन आशीर्वाद घेतला. त्यामुळे किरण सामंतांच्या मनात नेमकं काय चाललंय अशी चर्चा रंगली. तर शिंदे गटाचे आमदार दीपक केसरकर यांनीही राणे उमेदवार नसतील तर किरण सामंतांसाठी जागा मागणार असं सूचक विधान केलंय.
त्याच्यामुळे उद्या जर राणेसाहेब कॅन्डिडेट नसतील तर आम्ही शंभर टक्के Kiran Samant साहेबांसाठीच ही सीट मागणार ना, आणि तरी पण आम्ही विनायक राऊतांचा पराभवच करणार, कारण ते मुंबईला बसून राजकारण करतात.
Kiran Samant उद्योगमंत्री उदय सामंतांचे ज्येष्ठ बंधू आहेत. किरण उर्फ भैया सामंतांची किंग मेकर म्हणून रत्नागिरीत ओळख आहे. Shivsena तील पक्षफुटीनंतर Kiran Samant शिंदे गटात सहभागी झाले. व्हॉट्सअप स्टेटसवर ठाकरे गटाचं मशाल चिन्ह ठेवल्यामुळे Kiran Samant चर्चेत आले होते. मात्र उदय सामंतांच्या राजकीय करिअरसाठी निर्णय मागे घेतल्याचं त्यांनी सांगितलं होतं. रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जागेसाठी भाजपकडून नारायण राणे किंवा निलेश राणे यांना संधी मिळणार असल्याची चर्चा आहे. म्हणूनच काही दिवसांपूर्वी Kiran Samant यांनी मी शंभर टक्के लढणार अशी आक्रमक भूमिका घेतली होती.
पण तुम्ही देखील इच्छुक आहात या लोकसभेसाठी. पक्षानं जर तुम्हाला हे दिलं, तिकीट दिलं तर तुमचं काय निर्णय असेल?
शंभर टक्के निवडणूक लढवणार.
Kiran सामंतांच्या लोकसभेच्या दाव्यामुळे भाजप शिंदे गटात पेच निर्माण झाला आहे. सध्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ ठाकरे गटाच्या ताब्यात असून विनायक राऊत विद्यमान खासदार आहेत. विनायक राऊत यांच्या विरोधात शिंदे गट आपला उमेदवार देण्यासाठी आग्रही आहे. पण भाजपच्या राणे कुटुंबियांकडून या जागेवर दावा केला जाऊ शकतो. माजी खासदार निलेश राणे यांना उमेदवारी मिळावी म्हणून नारायण राणे, नितेश राणे प्रयत्न करतील. पण राणेंना राज्यसभा न देता लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याची भाजपची रणनीती आहे. पण नारायण राणेंनी लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलंय. यावरून विनायक राऊत आणि संजय राऊतांनी निशाणा साधलाय.
की नारायण राणेंना ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये लढण्याची हिंमत जी पाहिजे ती हिंमतच नाही आहे. त्यांना माहिती आहे एक हजार एक टक्के पराभव होणार आहे. आणि दुर्दैव असं आहे मोदी साहेबांचं की ज्यांना यांनी केंद्रीय मंत्री केलं ते केंद्रीय मंत्री असूनसुद्धा नारायण राणे लोकसभेचे निवडणूक लढवायला अ, कच खात आहेत. यातच अ, मोदी साहेबांचं ते अपयश आहे. नारायण राणेंचं तर आहेच, पण मोदी साहेबांचं अपयश आहे. उलट केंद्रीय मंत्र्याने बेधडकपणे उतरायला पाहिजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि आपटायला पाहिजे.
कोणी कुठे लढावं ह्याच्यावरती मी या क्षणी बोलणार नाही, कारण ही नावं अधिकृत नाही. नारायण राणे यांच्याविषयी मी एवढंच माझ्याकडे माहिती आहे की ते वारंवार मीडियासमोर सांगत होते की मला लढण्याची इच्छा नाही. आता ज्यांना लढण्याचीच इच्छा नाही त्यांना जर लढवत असतील तर त्याला त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करणार. पण कोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड कोणी लढलं आमच्यासमोर तरी विजय हा शिवसेनेचाच होणार आहे, हे सगळ्यांना माहिती आहे.
राऊतांच्या टीकेला उत्तर देत नारायण राणेंनी निवडणूक का लढवत नाही याचंही कारण सांगितलंय.
मला मांजरा कुत्र्यांना मी घाबरत नाही, हे दे सांग त्याला. कुत्री मांजरांना मी नाही घाबरत. आणि निवडणुकीत का अशा कारणा ह्याच्या कारणासाठी नाही म्हणालो. आता सगळं झालं ना, आयुष्यात मिळालं ना, त्याच्यासारखं काय आहे, कुठे पण लोंबकळत राहायचं.
किरण सामंतांनी राणेंचा आशीर्वाद घेत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिलाय. दुसरीकडे एकेकाळचे कट्टर राजकीय वैरी दीपक केसरकर आणि नारायण राणे एकाच गाडीतून फिरताना दिसलेत. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या निवडणुकीची रंगत चांगलीच वाढली आहे. Bureau report, Saam T V news.